तुमच्या राजकारणाचा इस्तू लागला तरी चालतंय, तुमचं घरदार उजळलं तरी चालतंय, मराठ्यांचे आमदार दीडशे वरनं दोन राहिले, एक राहिले तरी चालतंय. आताही पन्नासच्या आत देऊ द्या, सदावर्तेच्या दहा पिढ्या आल्या तरी आरक्षण घालू शकणार नाही. मग मराठी तर आम्ही लढवई समाज आहे, आमच्या नादाला कोणी लागू नाही बाबा. आम-, आम्हाला मरणाची भीती नाही, मारायची सुद्धा भीती नाही.
आज जे आरक्षण सरकारकडून देण्यात आलेलं आहे त्याच्या विरोधात आता गुणरत्न सदावर्ते हे सर्वोच्च न्यायालयात जाण्या- जाण्याच्या तयारीत आहे. त्यांनी अशी प्रतिक्रिया देखील दिलेली आहे. या अ, सरकारच्या निर्णयाला ते सुप्रीम कोर्टात चॅलेंज करणार आहे. कसं पाहता याकडे?
सदावर्तेंना काही सिरियस घ्यायचं कारण नाही. सदावर्ते एवढे मोठे झालेच नसते. सदावर्त्यांना मोठं केलं ह्या इथल्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षातल्या लोकांनी. कारण आम्हाला जर चुकीचं आरक्षणच दिलं नसतं दोन हजार सतराच्या वेळीही तर आमचं आरक्षण उडवू शकलं नसतं. पन्नासच्या आत, आताही पन्नासच्या आत देऊ द्या, सदावर्तेच्या दहा पिढ्या आल्या तरी आरक्षण घालू शकणार नाही. पण हे आरक्षण पन्नासच्या वर द्यायलेत, मग अशा सदा चिल्लर चालत वकिलांचं भावून जाते. पन्नासच्या वर मराठा समाजाच्या बाबतीत एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस क्रिएट करून दाखवणं हे अशक्यप्राय गोष्ट आहे. कारण हा मराठा समाज प्रमुख मुख्य प्रवाहात राहतोय. इथल्या माळ्याचं सुद्धा म-, आ, आ, म्हणजे एक्स्ट्रा ऑर्डिनरी सर्कमस्टन्सेस क्रिएट करून दाखवू शकत नाही. इथल्या धनगरांचं सुद्धा तसं करू शकत नाही. मराठा आम्ही सगळे प्रवाहात राहणारे लोक आहे ना, मुख्य धारेत राहणारे लोक आहे, सगळ्याला आयडेंटिफाईड आहे, आम्ही इलेक्शन लढतो. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरल्यास पन्नासच्या आत देण्याचा अधिकार राज्याचा आहे, तो कोर्ट काढून घेऊ शकत नाही. हा, पण पन्नासच्या वर गेल्यावर मात्र इंदिरा साहनी जजमेंटची कॅपचा तो एक भिंग लागतो आणि मराठ्यांच्या प-, ह्या आरक्षणाला कोर्टामध्ये चॅलेंज केलं जाईल. नंतर ते टिकवण्याचं फार महामुश्किल होईल. आम्हाला सध्या तरी आम्ही ते आरक्षण मनापासून स्वीकारलेलं नाही. शासनानं ते कशा पद्धतीने टिकवायचं आहे ते त्यांनी दाखवावं आता येणाऱ्या काळामध्ये. पण आम्ही शेवटपर्यंत पन्नास टक्क्याच्या आतल्या आरक्षणाची भूमिकाच घेणार. तुमच्या राजकारणाचा इस्तू लागला तरी चालतंय, तुमचं घरदार उजळलं तरी चालतंय, मराठ्यांचे आमदार दीडशे वरनं दोन राहिले, एक राहिले तरी चालतंय. आम्हाला आमदार खासदार करण्यापेक्षा आमच्या येणाऱ्या भावी पिढीच्या भवितव्याची चिंता आहे. आम्हाला आमदार विमदाराची घेणं देणं नाही. आमचे आमदार शून्यावर आले तरी चालतंय, फक्त मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण द्यावं आणि ते आम्ही घेणार म्हणजे घेणार. शासनानं आम्हाला किती हुल चुकवणी करू द्या, समाज जागा झालेला हो, आता कोणी आम्हाला येड्यात काढू शकत नाही हो. काय कोणाचे म-, मजाल नाही. या देशाची सत्ता ही समाजाच्या सत्तेवर चालते. समाज जोपर्यंत सत्ता मानतोय तोपर्यंत सत्ता आहे. समाज ज्या दिवशी मुख्यमंत्री पद मानणार नाही, ज्या दिवशी राज्यपाल पद मानणार नाही, ज्या दिवशी गृहमंत्री पद मानणार नाही, तानू तानू मारतील रस्त्याने. आणि श्रीलंकेच्या राष्ट्रपतींना पळून फिरावं लागले दुसऱ्या देशात.
राष्ट्रपतीला. मग मराठी तर आम्ही लढवय्ये समाज आहे, आमच्या नादाला कोणी लागू नये बाबा. आम-, आम्हाला मरणाची भीती नाही, मारायची सुद्धा भीती नाही. अहो आम्ही बांधासाठी दुसरं दोन एकर शेती करणारी अवलादी आहे, आम्ही समाज आहे. आम्हाला ह्या लोकांनी गृहीत धरू नये एवढीच हात जोडून त्या सगळ्यांच्या चरणी विनंती आहे.
सर, अगदी शेवटचा प्रश्न, ज्या पद्धतीनं आता महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये हा विधेयक ठराव जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे, लोकसभेमध्ये देखील अशाच पद्धतीचा कुठलं विधेयक येतं का? जर आलं तर त्याचं कशा पद्धतीनं स्वागत कराल तुम्ही आणि ते किती महत्त्वपूर्ण आहे लोकसभेमध्ये अशा पद्धतीचा ठराव येणं?
नाही, बिलकुल त्यात येऊ शकणार नाही. त्याचं कारण आहे, मागच्या हिवाळी अधिवेशनामध्ये डिसेंबरमध्ये तेरा डिसेंबर कदाचित असेल किंवा बारा डिसेंबर असेल, त्या दिवशी राज्यसभेमध्ये केंद्र सरकारनं म्हणजे प्रतिभा भौमिक का शौमिक या केंद्रीय सामाजिक न्याय मंत्र्यांनी, म्हणजे महिला मंत्री आहेत त्या, त्यांनी एक क्लिअर कट रिटर्न स्टेटमेंट दिलेलं आहे की पंधरा चार सोळा चारच्या अंतर्गत असलेलं म्हणजे जे सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असलेल्या आरक्षणाची मर्यादा आम्ही वाढवणार नाही, पन्नास टक्क्याची कॅप आम्ही ती तशीच कायम ठेवू. पंधरा सहा आणि सोळा सहाच्या माध्यमातून जे ईडब्ल्यू एस आरक्षण आहे ते वेगळं आहे, ते दहा टक्के वेगळं दिलेलं आहे आणि हे पन्नास टक्क्याची कॅप वेगळी आहे, म्हणून त्याला साठ टक्के गृहीत धरता येणार नाही असं त्यांनी क्लिअर कट सांगितलंय. आम्ही पन्नासची सामाजिक आरक्षण अनुषंगाने असलेल्या आरक्षणाची मर्यादा वाढवणार नाही असं सांगितलंय. आणि आज त्यांच्याच अनुयायांनी महाराष्ट्रातल्या केंद्र सरकारच्या सुद्धा नियमाला पायदळी तुडवून पुन्हा एकदा पंधरा चार सोळा चार नुसार मागास ठरलेला असताना पन्नास टक्क्याच्या वर वेगळं आरक्षण दिले. वास्तविक पाहता एका जातीसाठी कुठलीही योजना असू शकत नाही, कुठलाही कायदा असू शकत नाही, मराठा आरक्षण त्याला म्हणू शकत नाही, संविधानामध्ये तशी योजना नाही, प्रोव्हिजन नाहीत. म्हणून मराठा समाजाला पन्नासच्या आत आरक्षण जर दिलं असतं तर आम्ही या सरकारचे म्हणजे सोहळे केले असते, गुलाल उधळत फिरला असतो, यांचं घराघरात जाऊन आम्ही प्रचार प्रसार केला असता. पण सध्याच्या घडीला आम्ही असमाधानी आहोत, आम्ही सरकारच्या बाजूने नाही आहोत. आमचा समाज, आम्ही सगळेजण आता फिरून समाजामध्ये एक सार्वमत तयार करू आणि येणाऱ्या काळामध्ये या सरकारला आणि इथल्या व्यवस्थेला पर्याय देण्याचा प्रयत्न करू, एवढं निश्चित आहे.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल.